दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे कळमना हद्दीत वाडी भस्मे लेआउट, नवकन्या नगर येथे राहणारे फिर्यादी रमेश साहू हे सात फेब्रुवारी रोजी आपल्या घराला कुलूप लावून परिवारासह प्रयागराज कुंभमेळा येथे गेले असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीचे घराचे मुख्यद्वाराचे कुलूप तोडून आत प्रवेश करून बेडरूममधील लोखंडी अलमारीचे लॉकर तोडून त्यात ठेवलेले रोख रक्कम एक लाख पन्नास हजार रुपये, सोन्या चांदीचे दागिने, एक जुना मोबाईल व C C T V D V R असा एकूण तीन लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची तक्रार फिर्यादीने पोलीस ठाणे कळमना येथे केली असता फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलीस ठाणे कळमना येथील तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी तांत्रिक तपास करून एकूण एकशे पंधरा C C T V कॅमेरे चेक करून तसेच गुप्त बातमीदारातर्फे मिळालेल्या माहितीवरून एकूण चार विधी संघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यांना अधिक सखोल विचारपूस केली असता त्या या गुन्ह्याव्यतिरिक्त पोलीस ठाणे कळमना हद्दीत एक अजून घरफोडी केल्याची कबुली दिली. विधी संघर्षग्रस्त बालकांच्या ताब्यातून सोन्या चांदीचे दागिने, दोन मोबाईल फोन असा एकूण तीन लाख ब्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून पोलीस या प्रकरणी पुढील तपास करीत आहे.